नमस्कार, मी विष्णू बोरे. तर आपण आहोत आता मुंबई आझाद मैदान येथे. तर आपल्यासोबत बघू शकताय संताजी ब्रिगेडचे जे सदस्य असतील किंवा कार्यकर्ते असतील, तर यांना आपण यांच्याकडून जाणून घेऊया नक्की यांच्या मागण्या काय आहेत आणि उपोषण करण्याची वेळ यांच्यावर का आली. सर, आपलं नाव सांगा ना आणि कुठून आलात तुम्ही?
मी प्रदीप सिंह गंगणे लातूरून आलो आहे. महाराष्ट्रातील खाटीक समाजाच्या मागण्यासंदर्भात आम्ही नऊ ऑगस्ट क्रांती दिनाचं औचित्य साधत उपोषणाला इथं बस बसलेलो आहोत.
नक्की मागण्या काय आहेत तुमच्या?
महाराष्ट्रातील खाटीक समाजाला एकोणीसशे शहात्तर साली एकशे आठवी अमेंडमेंट झाली आणि सत्याहत्तरपासून अनुसूचित जाती प्रवर्गामध्ये टाकलेले आहेत, पण अनुसूचित जातीचे पूर्णपणाने लाभ मिळत नाहीत, कारण महाराष्ट्रातील खाटीक समाजाला विविध नावाने ओळखलं जातं. ही वस्तुस्थिती शासनानं स्वीकारावं. जे पारंपरिक लहान प्राण्यांच्या मांस विक्रीवर उपजीविका भागवतात, जे एकमेकाचे रक्तनातेवाईक आहेत. आपल्याला माहीत असतील की सत्यशोधक चळवळीला वाहून घेणारे महात्मा ज्योतिबा फुले यांचे सहकारी म्हणून डॉक्टर संतोषजी रामजी लाड यांनी आयुष्यभर काम केलं. त्यांची पताका नेते म्हणून त्यांनी काम केलं. त्यांच्या जयंती आणि पुण्यतिथी शासनस्तरावर साजरी व्हावी ही आमची मागणी आहे. खाटीक समाजातील बेरोजगार युवकांना त्यांच्या जीवनामध्ये आर्थिक क्रांती व्हावी म्हणून डॉक्टर संतोषजी रामजी लाड यांच्या नावे आर्थिक विकास महामंडळाची घोषणा करावी ही आमची प्रमुख मागणी आहे. त्यासोबतच चवदार तळे जो क्रांतिकारी लढा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली झाला, त्या लढ्यामध्ये त्यांचे सहकारी म्हणून रामचंद्र खंडूजी कांबळे उर्फ चंदूमामा खाटीक यांना सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत पुरस्कार देण्यात यावा ही आमची मागणी आहे. त्यासोबतच माननीय सर्वोच्च न्यायालयानं परवाच अनुसूचित जातीचं उपवर्गीकरण करण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार जर महाराष्ट्र सरकार जर उपवर्गीकरण करणार असेल तर खाटीक जातीला या उपवर्गीकरणामध्ये पाच टक्के आरक्षण देण्यात यावं ही आमची प्रमुख मागणी आहे. डॉक्टर संतोजी लाडांचं जीवन, कार्य आणि त्यांचा जन्म ठाणे नगरीमध्ये झालेला आहे, त्यामुळे ठाणे नगरीमध्ये त्यांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक व्हावं ही आमची सरकारला विनंती आहे.
हे मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तुमची या संस्थेतर्फे, या ब्रिगेडतर्फे पुढची भूमिका कशी असणार आहे?
आमच्या मागण्या सातत्याने मी लावून धरलेल्या आहेत. मागण्या पूर्ण होण्यासाठी किंवा शासनावर आमचा दबाव जनरेटरच्या माध्यमातून उभारण्यासाठी आम्ही लोकशाही मार्गानं अवलंब केलेला आहे व त्याच पद्धतीनं मोठ्या व्यापक स्वरूपामध्ये लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करू.
तर बघू शकता आपण हिंदू खाटीक समाजाचे जे इथं मोठ्या प्रमाणात इथं बांधव जमलेले आहेत, तर यांच्या एकच मागणी, जे मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही संविधानामार्फत, संविधानाच्या याच्यावर मार्फत आम्ही आंदोलन करू इथे. तर आमच्या मागण्या पूर्ण न मुख्यमंत्री महोदय करतील हे अशी यांची आशा आहे आणि आम्हाला न्याय मिळवून देतील हे यांची आशा आहे. धन्यवाद.
संतुजी ब्रिगेडचा खाटीक समाजाला न्याय, खाटीक समाजाला न्याय. हम साथ एक है, हम साथ एक है.